खुनातील आरोपींची मिरवणूक काढून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर नाशिकरोड पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. नाशिकरोड पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन थेट पोलीस ठाण्यापासून बिटको पॉईंटपर्यंत धिंड काढली. यामुळे पोलीस प्रशासन गुन्हेगारीवर किती सजग आहे हे स्पष्ट झालंय. सातत्यानं वाढत्या गुन्ह्यांमुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता होती. मात्र या धिंडीमुळे गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक कायम असल्याचा संदेश देण्यात आलाय. माहितीनुसार 20 सप्टेंबर रोजी रात्री आरोपी महेश सोनवणे उर्फ चिमण्या कारागृहातून सुटल्यानंतर त्याच्या समर्थनार्थ प्रतीक सोनवणे, यश गीते, मोनू सोनवणे, उमेश फसाळे, प्रमोद सावडेकर, श्रावण पगारे, सुमित बगाटे, मुन्ना साळवे, रामू नेपाळी यांच्यासह 15 ते 20 जणांनी मिरवणूक काढली. धारदार शस्त्रांसह चारचाकी व दुचाकींवर बसून त्यांनी परिसरात दहशत निर्माण केली. सामान्य नागरिकांना अडवून वाहतुकीसही अडथळा आणला. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांनी तातडीनं कारवाई केली. फिर्यादी अरुण गाडेकर याच्या तक्रारीवरून नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास विजय टेमगर हे करीत आहेत.